माझा अजून एक सहकारी प्रशांत रेवणकर यालाही विनंती करतो, जो अगदी चॅनलच्या सुरुवातीपासून हे दोन्ही सहकारी आजपर्यंत माझ्या सोबतीला आहेत, पुढेही राहतील याचा मला विश्वास आहे, खात्री आहे. प्रशांत, आईला घेऊन थोडंसं वरती आलं असतं. बरोबर. ऋषी सर, आपल्याला विनंती करतो की प्रशांतचा देखील सन्मान कोकणशाहीच्या मंचावर व्हावा. माननीय ऋषी सरांना मी विनंती करतो की त्यांनी आमच्या प्रशांतचा देखील या मंचावरती सन्मान करावा. धन्यवाद. मी अगदी शेवटचं भाषण आहे यादवराव सरांचं आणि त्यानंतर अवघ्या 5-10 मिनिटातच डबलबारी भजनाला सुरुवात करू.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.